पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. Mobile number 7218743131, 7218171221.
Gauri गणपतीचे आगमन झाले असताना महालक्ष्मीची स्थापना आजोबांकडे होत असल्याने महालक्ष्मीच्या सणासाठी युवती आजोबांकडे आली होती. दरम्यान ही युवती कामानिमित्ताने छतावर गेली असता इथे असलेल्या पाण्याच्या टाकीत पडून तिचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना नांदेडच्या माहूर तालुक्यातील हडसणी येथे घडली आहे. या घटनेने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून किनवट गोकुंदा येथील रहिवासी राधिका दिलीप तारमेकवाड वय वर्ष 17 असे मृत युवतीचे नाव असून ती महालक्ष्मी सणानिमित्त नांदेड जिल्ह्यातील माहूर तालुक्यातील हडसणी येथे असलेल्या आजोबा विठ्ठल विठ्ठल तुकाराम दुर्गेवाड यांच्या घरी आली होती. घरात सण साजरा होत असताना राधिका ही घराच्या दुसऱ्या मजल्यावरील छतावर गेली होती. या ठिकाणी असलेल्या पाण्याच्या टाकीत पडली असता तिचा मृत्यू झाल्याचे नातेवाईक यांच्याकडून सांगण्यात आले. दरम्यान राधिका बराच वेळ दिसली नसल्याने तिची शोधाशोध सुरू झाली, तर ती घराच्या गच्चीवर गेल्याचे माहीत असल्याने घरातील मंडळींनी वरती जाऊन पाहिले असता राधिका टाकीत पडल्याचे दिसून आले. काही वेळानंतर ही घटना उघडकीस आली असता तात्काळ तिला माहूर ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी तपासणीअंती तिला मृत घोषित केले. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जाते.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.